रामकृष्ण. आज आपल्या असणाऱ्या तुम्ही संत माय बाप कृपावंत या मालिकेतील समारोपाचं पुष्प आणि माझ्या या सेवेचा आज या वर्षीचा अल्पविराम. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक ट्रस्ट सन्माननीय अध्यक्ष माणिक दादासाहेब चव्हाण, उपाध्यक्ष सन्माननीय सुनील भाऊ रासणे, माझ्यावर अत्यंत प्रेम करणारे सन्माननीय कोषाध्यक्ष महेश भाऊ सूर्यवंशी यांनी मगाशीच एकत्रितरित्या भाऊसाहेब एक निर्णय सांगितला आणि माझ्यावरची जबाबदारी मी म्हणालो आज हलकी होईल, ती अधिक वाढली. या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझ्या जन्मभूमीतील सुपुत्र बँकेवर जे आहेत ते आदरणीय राजू शेठ पायमोडे मागच्या वर्षी म्हणाले होते, बाप्पाने तुम्हाला स्वीकारले, त्याची प्रचिती गेले सात दिवस मी घेतोय. अण्णा, तुम्ही सगळे मनाने थोर आहात, त्याच्यामुळे माझ्यासारख्या पामराचा स्वीकार तुम्ही करू शकलात. अप्पासाहेब कुठली पार्श्वभूमी नाही, कुठलं घराणं नाही, एक दिवा फक्त ज्योत जी अंतरंगामध्ये निर्माण झाली आहे ती ज्ञानोबा तुकोबांच्या विचारांची समाजामध्ये नेऊन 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 बाप्पापर्यंत कधी पोचली हेच कळालं नाही. आणि आज बाप्पानं एक दिवस प्रवचन दिलं तर आमच्या सगळ्यांना, माझ्या मित्रमंडळांना खूप आनंद झाला होता मागच्या वर्षी. या वर्षी सात दिवसाची जबाबदारी दिली आणि यांच्या मुखातनं आज महेश भाऊंच्या निर्णय आपण सगळ्यांनी ऐकला की दोन हजार पंचवीसचा चातुर्मास पंधरा दिवस तुम्हाला ऐकायला मिळतील. म्हणजे हे पुढे जाऊन त्यांनी विनोद भाऊ एक महिना नाही केला म्हणजे बरं.
असो, आज माझं मन भरून आलंय की रोज तुम्हाला भेटण्याची सवय आहे. आज आमची लाडकी पूजा पण आली आहे, आमचे रेणुसे ताई आल्या, आमचे अरविंद भाऊ, विनोद भाऊ, भाऊसाहेब, विनोद भाऊ गलांडे, सरपंच शिंदे साहेब, किती मंडळी आले आप्पा. आणि महेश भाऊ, या चातुर्मास प्रवचनाचं वैशिष्ट्य असं आहे, या प्रवचनाला म्हाळुंग्यावरनं लोके आली, बालेवाडीवरून लोक आली, पाषाणवरनं लोक आली, बाणेरचा आमचा मयूर अख्खा फॅमिली घेऊन इथे आलाय, चांदेरे, बावधनची लोक आली. रोज वेगवेगळ्या भागातून लोक येत होती. वाकडवरनं लोक आली, पिंपरी चिंचवडवरनं लोक आली, भोसरीवरनं लोक आली, चाकणवरनं लोक आली, खेडवरून कैलास दुधाळे त्या दिवशी खेडवरून लोक आली, आळंदीवरनं लोक आली, खराडीवरून लोक आली, कळसवरून लोक आली, विश्रांतवाडीमधनं लोक आली, कोंढव्यातनं खालचं कोंढवं आणि वरचं कोंढवं म्हणजे संजूभाऊ लोणकरांचं आबांचं कोंढवं नाही भाऊसाहेब, आणि भरत शेठ शहाचं कोंढवं, खुर्दा आणि बुद्रुक तिथून लोक आली, पिसोळीची लोक आली, वडगाव शेरीवरनं रोजच लोक येत आहेत, लोगावची लोक आली, जगद्गुरूंच्या मामाचं गाव आजूळ, या सगळ्या भागातून जी लोक आली ती किती प्रेम करतात याच्यातनं हे सगळं दिसलं. बाप्पावर प्रेम आहे, माझ्यासारख्या पामरावर तर करतात, पण बाप्पावर त्यांची किती श्रद्धा आहे. यांच्या प्रेमाचं उतराई कसं व्हावं आणि म्हणून ज्ञानोबा तुकोबांनी सांगितलेल्या मार्गावरून चालत राहायचं म्हणजे त्यांच्या प्रेमातून उतराई होता येईल असं वाटतं. या सगळ्या भागातून जी लोकं आली ती जबाबदारी वाढवतायत. पुणे शहरातनं धनकवडी, बिबवेवाडी, सांगवी, जुनी सांगवी, नवी सांगवी, आप्पा कुठून सुतारवाडी, कुठून कुठून लोक येत आहेत. म्हणजे पूर्वी शहरातला भाग होता, आता उपनगरातला भाग आला. शहरातला पुढच्या वर्षी आप्पासाहेबांचं महेश भाऊंचं काहीतरी नियोजन ठरतंय, काहीतरी शिजतंय, वास आल्यावर मला कळेल शिजल्यावर, तोपर्यंत मला काही कळू द्यायचे नाही ते. या गादीवर वैकुंठवासी परमपूज्य सद्गुरू बाबा महाराज सातारकर एकोणचाळीस वर्ष बोलले, त्या गादीवर आपण बोलावं आणि रोज वेगळे विषय नाविन्यपूर्ण तुमच्या हृदयापर्यंत पोहोचतील असं बोलत असताना बाबा महाराजांच्या घरामध्ये नातसून ज्यांची कन्या आहे ते सुद्धा इथे उपस्थित आहेत आणि काल मला वाईची हळद घेऊन आले, त्यांच्यासाठी आपण टाळी वाजवली पाहिजे. खरं तर पहिला दिवस महेश भाऊ म्हणाले तसा ज्ञानोबा तुकोबांचा इतिहास आणि परंपरा याच्यावर आपण बोललो. दुसरा दिवस ज्ञानोबा तुकोबांच्या मानसशास्त्रावर आपण चिंतन केलं. तिसरा दिवस ज्ञानोबा तुकोबांच्या समाज